जागतिक महिला दिनानिमित्त गोंदे दुमला एमआयडीसी मधील samsonite south आशिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सकाळी 11 वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कंपनीचे प्लांट हेड श्री सिंग सर आणि HR head Shri Suyog Joshi sir यांनी महिलाविषयक प्रबोधन करून नारी शक्ती कंपनीप्रमाणे जगाच्या इतिहासात कशाप्रमाणे प्रचलित आहे या विषयाची वैचारिक मांडणी केली. कार्यक्रमाचे मुख्य प्रबोधन व नारी शक्ती यांच्या कार्याला वाव मिळावा व त्यांचा सन्मान करावा यासाठी मुख्य प्रबोधन श्रीमती प्रियंका पारख यांनी केले. यावेळी त्या प्रबोधित करत होत्या की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री देखील समाजाचा मुख्य भाग आहे. स्त्री एक आई, बहीण, पत्नी प्रमाणे सर्व भागात अग्रेसर आहे. त्यामुळे न डगमगता प्रत्येक संकटांना मात करण्याची ताकद एका महिलेत आहे. कार्यक्रमाचा शेवट केक कापून करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्वांना चॉकलेट व गिफ्ट वाटप करण्यात आले. Jagar Maharashtra न्यूजसाठी मिलिंद सोनवणे, इगतपुरी.